पवनचे पप्पा, आता पडलंय ऊन, मी गेले तुमच्या प्रेमात नाहून, तुमच्याकडून मिळाले मला शंभर गुण आणि मी तुम्हाला रोज कावते, लो रोज ओरडते म्हणून तुम्ही काम करत नाही म्हणून.
काय झालं? हं. हं. आला का काम करू करू पार माझ्या ते पायाचं चट पडायला लागले.
हाडाची काढ झाली म्हणाव का नाही?
मग काय आहे तर?
तुम्ही लय काम करता का नाही पवनचे पप्पा?
मग मी काम करतो म्हणून तरी घर चालतं ना.
तर बघा मित्रांनो, आजपर्यंत मला माहितच नव्हतं, पण आज माहित झालं की पवनचे पप्पा आमचे लय काम करतात, लय हुशार आहेत, लय हुशार आहेत का नाही पवनचे पप्पा? आणि तुम्हाला पण माहित झालं असेल, मला माहित झालं म्हणजे तुम्हाला तर कुठलं माहित होणार आधीच, तुम्हाला पण आज माहित झाले. हा तर पण तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, पवनच्या पप्पांनी का नाही पहिल्या जन्मात लय मोठं बंगला बांधलाय म्हण, पण ते अजून हुडकतोय आम्ही, पण गावालाच गेलाय. जर तुम्हाला कुठं दिसला तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, आम्ही लगेच येतो पळत आपण जायला.
हा का तिथं राहिले आता आम्ही पण, आणि तुम्हाला पण तिथं शेजारी बंगला बांधून देतो मग आम्ही.
हा
हा
हा आमचं जर तुम्ही बंगला शोधून दिला का नाही, त्या बदल्यात तुम्हाला आम्ही अजून एक मोठा बंगला देणार, कारण कोण आहे त्यात आम्ही लय सोनं ठेवले भरपूर मोठं मोठं.
तर.